नमस्कार मित्रांनो, आज बघा मामाचं पहिलं मासिक आहे. फोटो हे मांडला, ह्यांनी जाऊन हार हे आणला. त्याला दोघींनी स्वयंपाक काय साधच केलंय, आहे का नाही?
हा, साधच केलंय.
म्हणजे लय काही केलं नाही, तुरी डाळीची आमटी केली या, कढी केली, भात भाकरी केले त्या, कारण की मामाला आवडत होते, लय आवडत होती, तीच केलं या.
कढी केली, भात भाकरी केले. कढी आवड एवढी जाय तीच करावं लागते. येते मासिकाला ती फुलं टाकायची ते आता
हम्म ती फुलं ठेवले ती इथं. फुलं काय अजून टाकली नाही ती, आता आल्या तर ह्यानी हवा इथं येऊनच नुसतं बसल्या तर या.
टाकायची टाकून
काय गावा होय वा,
बोलायचं.
हो,
इथं येऊन बसल्या तर या.
इथे येऊन बसले ते.
तुम्ही वा
हा हा.
कूलर चालू आहे इकडं, भरभर भरभर आवाज येतोय. काय बघताय बाहेर तिकडं?
काय नाही, ते थोरला भाऊ यायला लागलाय त्याकडं.
भाऊजी यायला लागले तर वय. ती निवत दाखवायला जायचं आहे खाली गाईला, म्हणजे
ती पिल्लू उठायला लागलं तो
पाण्यात सोडायचं आहे. तर बघा ही झोपलं इथं. काय काय बघा उठली काय ताय?
उठलंच.
झाल्या झोप? मी आज झोपवलं होतं मगाशी, लय रडत होती म्हणून झोपवलं. तर बघा इकडं भाऊजी हे आले तर या. चला देऊया मग. जता दे ताट, ते ताट दे त्यांना. अहो इथं ठेवलंय, जोता द्यायला लागले ताट.
बाबा या असं निवड बसले.
ह्या बाई अशी भरले ती.
काय माहित कधी पहिल्यांदा कुठलं
आज फुटला आधी, फुटूला
आधी शिवायला असतो फोटो आणि परत मग
फुटूला आधी दाखवायचं.
नाही.
ह्या बाई इकडं लागली रडायला न उठायला.
आंघोळ करायचं.
निवत दाखवायला लागले ते. उठली हो का ताय? ताय
लांब लांब मला.
झाली का झोप तुझी? ए बाळा इकडे बघ की, झोप झाली का?
एक सरांना दाखवून, एक तिथं दादाला दाखवून, एक गायला चालेल.
माहित आहे त्यांना, दाखवते तुझा. काय करते ताय? ताय
इकडून
काय करते? पप्पाला मुका घेते?
पप्पा लय दिवसात ना आलाय असं वाटायला लागलं.
यो यो मुका घेते पप्पा दादा जाय की का? अयो तुझा नाही पप्पा? ताय न्या झोपेतनं उठलंय व, त्यामुळे तसं लागलंय करायला.
पाणी प्यायचं.
जावा जावा वहिनीला बोल.
काय आता आपणच राहिलोय तिघ जण, आता कोण यायचं आपल्यातून जायचं आहे? आई तिघ भाऊ भाऊच आहे. काय नाही ताई, मोठा पप्पा, बाका पप्पा आणि बाका पप्पा.
तिघ जण पप्पा आणि आत्या
आत्या राहिली की.
आत्या एक आहे आपली तेवढी भुज्या आहे ना, आत्या भुज्या आपली नाही की ना.
तुमची जायती ना, आम्ही कुणाच लोकाच आहे काय वा?
या बाया तेवढ्या तिन्ही लोकांच्या यायच्या.
आपण बाहेर ना आले म्हणले आपण लोकांच.
होय आम्ही लोकाच आहे काय वा?
तुम्ही आमच्या पिली ना आम्ही लोकांच होय होय.
तुम्ही आमची पिल्ली
ही पिलू तुमच्या मांडीवर बसलेलं
मी बारकी काय म्हणा तुमची ती
पिल्ली आमची आहे ती
आहे ती काय?
आहे ना,
मी कोण आहे पप्पा?
माझा आहे.
आणि ताय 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 तू कोणाची आहे ग बाया?
काय कोणाचे
ताय न्या
काय जुतीच्या म्हण ग एकदा,
माझीच आहे.
नाही म्हणत.
नाही नाही लोकांची आहे ती.
जुतीच्या म्हण गे.
जुती लोकांची आहे, आपली नाही आहे ना, तिच्या अण्णाची आहे. तिची तिच्या अण्णाला देऊन टाकू आपण. हा दुसरी जुती आणूया का आपण? ताय बोल नाही बघा, झोपीतनं उठलंय आता. तर मित्रांनो असं केलंय झालंय, गार पाणी दे
ते पाणी घेऊन
ओके डबा
उन्हात आले तर ह्यांनी आत्ता झाले तर पंढरपूर्ण डबा हे देऊन शिना पप्पाला भावाला.
पण माशी काय आज वडिलांचं पहिलं, पण दादांना साधं सिंपल जेवण आवडत होतं. कधी ते भजी वडापाव हे असलं कधी त्यांनी खाल्लं नाही, जिलेबी फिलेबी काय असेल ते दररोज.
साधं.
म्हणजे ह्या आमच्या सांगोल तालुक्यात पहिल्यापासून मकाची भाकर फेमस आहे.
त्यांना मकाची भाकर लय आवडायची,
आमच्या दादांना मकाची भाकर आणि दूध, दही, ताक, कढी दुधाचे आवडले.
कढी कढी लय आवडायची,
वशाट कमी असायचं कधी का ना, पण मासं आणि चिकन एवढे जे म्हणजे आवड होती जास्त. त्यामुळं आम्ही आज साधं सिंपल जेवण बनवलंय. मकाच्या भाकरी त्या भात आहे, कढी आहे, डाळीचं कालवण आहे.
तुरीच डाळीचं केलंय. बघा बघत बघत महिना झाला, कसं दिवस गेलं कळलं सुद्धा नाही. तर गार पाणी आहे वा, आल्यापासून नुसतं पाण्या मागं पाणी पाण्या मागं पाणी चालू केलंय. उन्हा तानाचं लगे लगे पिऊन ये.
उन्हात ना आल्यावर
अहो इतक्या उन्हाळ्यात झळ्या लागत होत्या, बोलायचं काम नाही.
बाहेर न जाऊन आल्यावर तर काय सांगू ना.
आणि डोकं तर मारणं तापलं होतं. दोन तांबी पाणी पिलो तर अजून पाणी पिऊच वाटतंय.
अहो ताईला कोणी मारून झोपवलं विचाराय,
काय तुला कोणी मारलं?
तिला थापटून थापटून झोपवलं मित्रांनो, कारण की आम्ही सगळी घरातून बाहेर उन्हात जायचं, ऊन पडलंय, मुलकाचं पाय पोळत होतं, म्हणून शिना तिला मी झोपवली. जुती पाणी भरत होती तोपर्यंत थापटून थापटून झोपवलं. आणि काय अर्धा तास पण तिची झोप झाली नाही, तवर ह्याने आलं की उठून बसलं या.
कालवा ऐकून आहे ना
कालवा सगळ्याच ऐकून शिना.
कसं बघतोय.
काय नाही, ती एकटक लावली तिनं. कुणाला मारायचं आहे आता? आयुष्यपटे बघा आता जागा झाला वाघ बघा. हा हाय का द्यायला बरोबर?
हाय, ताप आलता रात्री.
हम्म
ताप काय नेवला नाही रात्री, सलानी वगैरे लावली नाही, सकाळी सलानी लावली होती.
बर,
मग त्यानं जरा ताप कमी आलाय, मग रक्त काढून चेक करायला दिलं होतं. ती सी बी सी म्हणते ते आपल्याला तसलं काही कळत नाही, आपल्याला पिशी वाढलेत कमी झालेत तेवढंच कळतंय.
तेवढंच कळतंय.
मग तीच त्याचा रिपोर्ट दिला असेल आता. मी निघून आलतो ब्लड चेक करायला नेल्यावर. मग आता मागं सलाईन लावली न लावली, काय फोन केला नाही, विचारलं नाही. झोपला होता गेल्यावर फडकं ते एक भिजवून त्या डोक्यावर ठेवलं होतं. जरा ते चक्कर न तापच आहे, बाकी काय त्याला अडचण नाही. आता बघू मग आता झाल्यावर अजून जायचं.
काय नव्हतं बघा, अचानक त्याला चक्कर यायला लागली, ताप यायला लागलाय. चांगलंच काल ठणठणीत होता आणि काल तर रात्रीपासून त्याला तसं व्हायला लागलंय. आज मी काय गेलीच नाही, कारण की इथं आज मासिक असल्यामुळं इथं करायचं होतं ही, म्हणून काय मी गेली नाही. बघू मग आता हिने नेत्यात का विचारायचं आहे अजून. आता असं विचारायचं नाही, परत निवांत सगळं झाल्यावर विचारायचं. तर
काय निवांत झालं विचारा आता. तिकडं सासूबाई थोरला मेहुणा यायला लागलाय, सासरे बुवा त्यांच्यापाशी आहे दयापाशी, त्यामुळं आता तिथे तिघं तिघं जण आहे ती काय जायची गरज आहे. सकाळ आपला डबा घेऊन जायचं आता.
जाऊन येऊ घ्यावं जरा थोड्या वेळ बसून बोलवून बरं वाटतं.
मला आता आहे दुसरं काम, मी जाणार आहे मोहरला.
बघा हे अशी कामं निघते ती. आपल्याला गाडी आली असती तर आपण गेलो असतो नाही चालू करून शिना. सांगा,
काय गाडी ठेवून जातो, घेऊन जावा.
नुसतं पळवत जाते घेऊन शिना. मला चालवा येत नाही, तर माझी मी गेली असते पंढरपुरापर्यंत.
काय नाही धरायची आणि ढकलत घेऊन जायचं. पोचल्यावर फोन करा.
पंढरपुरापर्यंत वय.
हम्म.